नमस्कार. Bharat Shakti Marathi च्या सारांश कार्यक्रमाच्या या भागात तुम्हा सगळ्या प्रेक्षकांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. सव्वीस सप्टेंबरला भारतीय हवाई दलातनं MiG एकवीस ही विमानं निवृत्त झाली. साठ वर्षांच्या सेवानंतर ही विमानं निवृत्त झाल्यानंतर त्यांचं नेमकं महत्त्व काय होतं याबाबतची चर्चा कायमच आपल्या वाचनात आलेली आहे. मात्र या विमानाचा अनुभव असलेले निवृत्त air marshal Bhushan Gokhale sir आज आपल्याबरोबर कार्यक्रमात उपस्थित आहेत आणि त्यांचा या सगळ्या संदर्भातला असणारा अनुभव ते आज आपल्याबरोबर सांगणार आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
धन्यवाद.
अ, सर, MiG एकवीस विमानं सव्वीस तारखेला सव्वीस सप्टेंबरला रिटायर्ड झाली. साठ वर्षांची सेवा त्यांनी दिलेली होती. अ, सगळ्यात अगोदर तुमच्या मनातल्या भावना नेमक्या काय होत्या त्यावेळेला, अ, हे आधी आम्हाला सांगा.
म्हणजे it was of course emotional, कारण व्हेरी या विमानाने इतकी चांगली सेवा सगळ्या लढायांमध्ये दिलेली आहे. म्हणजे पहिलं सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस सोडलं तर बासष्टच्या नंतरच्या सगळ्या युद्धांमध्ये, मग पासष्टचं असेल, मग एकाहत्तरच्या युद्धात तर खूपच चांगली कामगिरी आणि नंतरच्या सगळ्या युद्धांमध्ये, आणि इतकं करून जवळजवळ आपल्याकडे चोवीस स्क्वॉड्रन्स होती. म्हणजे आपण आज स्क्वॉड्रन किती कमी झाली म्हणतो, तर जवळजवळ चोवीस स्क्वॉड्रन होती आणि वन पॉईंट फाईव्ह मिलियन असे आवर्स या सगळ्या विमानाने केले. आपल्याकडे त्याचा कारखाना होता ओझरला, म्हणजे नाशिकच्या जवळचा, आणि अशा तऱ्हेने आपल्या भारतामध्येच तयार झालेलं आणि त्याला आपण भारताने नंतरच्या काळामध्ये अपग्रेड केलं. त्याला बायसन म्हणून म्हणतात आणि ही बायसन विमानच आत्ता जी चंदीगडमध्ये फ्लाय केली त्याच्यामध्ये एक स्त्री पण होती पायलट. अशा तऱ्हेने त्याला एक महत्त्वाचं एक फ्लायपासमध्ये जर नोटीस केलं तर त्या विमानाला एल सी ए आपलं तेजस त्यांनी एस्कॉर्ट केलं. म्हणजे it was in a formation and it has a it has a significance. कारण त्याचं असं कारण की MiG twenty one खरं पाहिलं तर रिप्लेस व्हायची होती खूप वर्ष आधी आणि त्याच्यासाठी एल सी ए म्हणजे तेजस वॉज अ रिप्लेसमेंट. पण ते तेजस समोर काही कारणाने इतकं उशिरा होत गेलं आणि मग आता सुद्धा त्याचा जो इंजिनचा प्रॉब्लेम चालू आहे, अमेरिकन इंजिन आपण लावलं आहे कारण आपलं कावेरी झालं नाही आणि त्यामुळे ह्या सगळ्याचा तो जो परिणाम झाला त्यामुळे आम्हाला ते विमान वापरत राहायला लागलं आणि त्यांनी खूप चांगली सर्व्हिस दिली. त्याचे सिंगल इंजिन विमान आणि त्याचं डिझाईन इतकं क्लास होतं की जवळजवळ अल्जेरिया, लिबिया म्हणजे तिकडे डावीकडे वेस्टकडे बघितलं तर तिथून अगदी व्हिएतनामपर्यंत आणि ऑफकोर्स सगळे सोव्हिएट रिपब्लिकचे जे होते असं करत जवळजवळ साठ देशांमध्ये MiG twenty one होतं आणि त्यामुळे या विमानाला नक्कीच खूप महत्त्व होतं. आपण ओघाने बोलू त्यावेळेला नक्कीच मला इजिप्तच्या माझ्या आठवणी सांगायला लागतील, कारण तुम्ही विचारा त्या मी सांगेन त्यावेळेला. अशा तऱ्हेने MiG twenty वनचं खूपच महत्त्व आहे.
अ, सर, MiG twenty one विकत घ्यावं अ, ही भारताची नेमकी गरज अ, कधी निर्माण झाली आणि त्याच्यानंतरचा इतिहास नेमका काय होता?
चांगला प्रश्न आहे. म्हणजे बासष्टचं युद्ध जे झालं चीनबरोबर, तर त्या युद्धामध्ये चीनने अगदी एक चांगला डाव घेतला, कारण ते बरोबर त्यावेळेला क्युबन क्रायसिस चाललेला होता आणि त्यामुळे सगळ्या जगाचं लक्ष होतं तिकडे. त्यांनी त्यावेळेला आपल्यावरती हल्ला केला आणि आपण अर्थात तयार नव्हतो, तो पण त्या इतिहासाच्या भागामध्ये मी जात नाही. फक्त एकच सांगू इच्छितो की आपण जे आपलं आता आपण नेहमी वायुदल वापरतो आहोत, जिथे आहे जिथे, जसं ऑपरेशन सिंदूरमध्ये सगळीकडे, आणि कारण it is a immediate offensive weapon जे आहे अवेलेबल, which is, तर त्यामुळे त्याचं जे एक महत्त्व आहे एअर स्ट्राईक्सचं, आपण ते वापरलंच नाही बासष्टच्या युद्धामध्ये. आणि त्याच्यानंतर जेव्हा चीनचे लोक परत गेले वीस नोव्हेंबरला, त्यावेळेला मग अमेरिकेने आपल्याला मदत करायला, कारण त्यांना त्यावेळेला कळलं होतं की अरे हे कम्युनिस्ट आता इकडे यायला लागलेत इंडियाकडे. मग त्यांनी आपल्याला एफ एटी सिक्स जी विमानं सेबर म्हणतात त्याच्यावरती ट्रेनिंगसाठी पायलट्स पाठवा म्हणून मग बरेच दोन तीन बॅचेस गेले त्यावेळच्या सिनियर लोक, आणि आम्हाला नंतर सांगितलं की आम्ही तुम्हाला एफ एटी सिक्स विमानं देऊ. एफ एटी सिक्स विमानं सेबर ऑलरेडी पाकिस्तानकडे होती, कारण पाकिस्तान सेंटोचा मेंबर होता. पण त्यांना फक्त त्यावेळेपुरते थांबले नाही, त्यांना एफ वन ओ फोर जे स्टार फायटर म्हणतात, which was supersonic aircraft, त्यांनी त्यांना दिलं. म्हणल्यानंतर आम्ही म्हणलं आम्हाला पण पाहिजे, म्हणजे इंडियाने म्हणलं आम्हाला पण पाहिजे तसंच काहीतरी विमान. तर ते म्हणले नाही आम्ही ते नाही देऊ शकत, कारण तुम्ही you are not part of the CENTO किंवा अशा कुठल्या करारामध्ये तुम्ही नाही आहात. म्हणल्यानंतर at that time Soviet Union, म्हणजे त्यावेळेला रशिया नव्हतं, सोव्हिएट युनियन वॉज there. ते म्हणले की आम्ही तुम्हाला नुसतंच विमान नाही देत, पण आम्ही कारखाना पण देतो त्याच्याबरोबर. म्हणल्यानंतर एक खूपच अट्रॅक्टिव्ह असं आपल्याला हे मिळालं. आणि त्यावेळेला रशियाबरोबरचे आपले संबंध वाढत होते आणि त्याच्यामध्ये आपण जो व्यापार होता तो सुद्धा खूप चांगला होता. म्हणजे कसं की बार्टर सिस्टम होती, आपण काही काही गोष्टी त्यांना पाठवायचो आणि त्याच्या किमतीची आपल्याला गोष्टी पडायच्या. ही विमानं खूपच स्वस्त अशी आपल्याला त्यामुळे मिळाली. ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये तो ओझार म्हणजे नाशिकच्या जवळ कारखाना पण झाला, कोरापूरजवळ इंजिनच्यासाठी ओव्हरऑल झालं, आपण कानपूरसाठी मध्ये पण आपण एअरफोर्समध्ये काढलं. पण अर्थात it was C K D कारखाना, म्हणजे तिकडून सगळ्या गोष्टी सुट्ट्या यायच्या आणि आपण इथे असेंबल करायचो. पण जवळजवळ आपण नऊशे ते नऊशे पन्नास विमानं आपण भारतामध्ये तयार झाली निरनिराळ्या प्रकारे. आणि अशा तऱ्हेने MiG twenty वनचा प्रवास सुरू झाला. सिक्स्टी फोरपासनं, म्हणजे पहिलं squadron is twenty eight squadron, आणि ट्वेंटी एट स्क्वॉड्रनपासून जे ट्वेंटी थ्री स्क्वॉड्रन जे फायनली आता जे चंदीगडमध्ये होतं त्यांनी त्यांना फेअरवेल दिलं. अशा तऱ्हेने म्हणलं तसं चोवीस एक स्क्वॉड्रन त्याच्यामध्ये होती MiG twenty वनचे निरनिराळे. कारण काय झालं, MiG twenty वनच्या सुद्धा निरनिराळे नंतर ज्याला टाईप्स निरनिराळे झाले त्याच्यामध्ये. Initially it was type seventy seven, मग type seventy five, type ninety six which was also for photo recce, and then Biz, which was excellent aircraft. I flown Biz. And then of course आता जे बायसन जे रिटायर झालं, that was the upgraded version which became almost like a normal any other state of the art gen generation four म्हणतो त्या close to that three point five four असं ग्लास कॉकपिट वगैरे अशा तऱ्हेचं विमान होतं. आणि अर्थात या विमानाचं एक आहे की that was a single engine विमान, म्हणजे त्याला फक्त आणि समोर त्याचा इंटेक, त्यामुळे काही काही त्या लिमिटेशन्स असतात. आजकाल तुम्ही बघाल तर बहुतेक सगळी फायटर विमानं ही ट्विन इंजिन असतात. सुखोय असेल, रफाल असेल, मिग ट्वेंटी नाईन असेल, जॅगवार असेल, ही सगळी विमानं कमीत कमी एक इंजिनला जरा काही झालं तरी विमानला हे काही होत नाही, अशा तऱ्हेचं ते आता आहे. पण असून सुद्धा ह्या मिग ट्वेंटी वनने आपल्याला खूपच म्हणजे सगळ्या युद्धांमध्ये चांगली मदत केली. तुम्हाला एक सांगायचं तर मुख्य म्हणजे चौदा डिसेंबरला, कारण मी एकाहत्तरच्या युद्धामध्ये पण भाग घेतला, पण मी त्यावेळी मी हंटर विमानावरती होतो आणि मिग ट्वेंटी वनचे four aircraft that time under Bishnoi, that is A V M Bishnoi who expired recently, नोएडामध्ये राहायचे ते. A V M Bishnoi, he was leading this uh, four aircraft formation and they attacked the governor's palace on the fourteenth of December. And the governor ran away from there and he went into a five-star hotel. And on sixteenth of December, within just a day or two, they signed surrender. So MiG twenty-one has that kind of a, a strategic value of uh, war मध्ये काय करू शकतं विमान, अशा तऱ्हेचं त्या मिग ट्वेंटी वनचं खूपच योगदान आहे.
सर, असं म्हटलं जातं की रशियाने सुद्धा इतका काळ हे विमान वापरलेलं नव्हतं जितका काळ आपण वापरलेलं आहे. तुम्ही स्वतः सुद्धा हे विमान चालवलेलं आहे. तुमचे या संदर्भातले अनुभव काय होते?
माझा तसा फार त्याच्यावरती एक्सपिरियन्स नाही आहे, कारण मी Russian Sukhoi thirty, Sukhoi seven आणि नंतर MiG twenty three B N याच्यावरती जास्त चालवलं. पण मी जेव्हा दासीमध्ये होतो तेव्हा MiG twenty one बेस तुम्हाला म्हणलं तसं ते पण चालवलं. Very fast, very agile aircraft. त्याचं खरंच युनिक डिझाईन आहे आणि असं सपल डिझाईन त्याचं असल्यामुळे ते सबंध जगात पॉप्युलर झालं. मला एक्झॅक्टली माहीत नाही, पण कमीत कमी दहा हजार विमानं तरी सबंध वर्ल्डमध्ये असणार. म्हणजे मला एक्झॅक्ट आता फिगर नाही आहे, पण निरनिराळ्या कंट्रीजमध्ये म्हणलं जसं रशियाने इतकी विमानं त्यामुळे निरनिराळे मागची केली आणि किंवा सात आठ हजार तरी नक्कीच होती, कारण आपल्याकडे जवळजवळ हजारच्या वरती विमानं होती. अशा तऱ्हेने त्या विमानांनी त्याच्याकडे मग त्यांनी अपग्रेड करत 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 आधी गन्स होत्या, मग त्याच्यावरती मिसाईल त्यांचं स्वतःचं लावलं. आणि एक महत्त्वाचं भारताने केलं म्हणजे आपण त्यांचीच फक्त वेपन्स नाही तर आपण वेस्टर्न वेपन्स जी असतात, म्हणजे आपल्याकडे जी स्वतः बनवलेली किंवा वेस्टर्न याची म्हणजे फ्रेंच मिसाईल्स असतील तर ती पण आपण त्याच्यावरती लावू शकलो आणि त्यामुळे त्या विमानाची व्हॅल्यू अजून वाढली. आणि अशा तऱ्हेने ते विमान आपण अगदी व्हर्सटाईल म्हणतो जसं कॉम्बॅट विमान झालं ते.
सर, सुरुवातीच्या काळामध्ये म्हणजे प्रशिक्षण देण्याच्या दृष्टीने म्हणून या विमानाचा उपयोग केला जात होता असं म्हटलं जातं, तसं आहे ते?
ॲक्च्युली तोच मे मेजर प्रॉब्लेम झाला इन अ वे, कारण कसं असतं, आपण जेव्हा बेबी स्टेप्स घेतो त्यावेळेला जसं लहान मुलाला इमिजिएटली ते पळायला जात नाही, ते रांगतं, मग हळूहळू उभं राहतं, मग चालतं. इवन विमानाचं शिक्षणसुद्धा तशाच तऱ्हेचं असतं. आधी बेसिक ट्रेनर असतं, एच टी टू आपण भारतातच बनवलं होतं, जसं माझ्या काळात आम्ही एच टी टूवरती आधी शिकलो. मग त्याच्यानंतर इंटरमिजिएट ट्रेनर असतं, जे थोडंसं फास्ट असतं, त्याच्यावरती आपण शिकतो. जे किरण विमान होतं नंतर, पण आमच्या वेळेला टी सिक्स जी हार्वर्ड होतं आणि आमच्या वेळेला वॅम्पायर होतं, पण तेच किरण मार्क टू होतं नंतर वगैरे. अशा तऱ्हेचं आपण तीन स्टेजेसमध्ये आपण पायलटला पुढे नेतो. आणि त्याच्यामध्ये जे सर्वात शेवटचं असतं त्याला ॲडव्हान्स जेट ट्रेनर म्हणतात, which is most important because त्याच्यानंतर तो जम्प घेतो या नवीन विमानांवरती. मग त्यावेळेला मिग नाय ट्वेंटी नाईन असतील किंवा सुखोय थर्टी असतील किंवा जॅगवार असतील, तर ती जी जम्प असते ती त्याला घेण्यासाठी म्हणून ह्या तिन्ही स्टेजमधनं जाऊन ते सर्वात शेवटचं जे ॲडव्हान्स जेट ट्रेनर म्हणतात ज्याला ए जे टी, तर ते ए जे टी आपल्याला घेताना जवळजवळ सोळा वर्षाचा डिले झाला. आपण घेतलीच नाहीत. म्हणजे काय झालं प्रॉब्लेम की इवन I जे टीचा प्रॉब्लेम पण झाला. एच एल म्हणलं आम्ही प्रोड्यूस करू, मग ते शेवटी ते जमलं नाही. आणि असं करत करत आपण अल्फाजेट आणि जे फ्रेंच आहे आणि हॉक ह्याच्यामध्ये कॉम्पिटिशन झाली. म्हणजे अल्फाजेटनी सुद्धा बंद केलं त्यांचं फॅक्टरी. म्हटलं होतं आता फक्त हॉक विमानं राहिली, ती आपण विकत घेतली. पण त्यातला त्या डिसिजनला कारण बजेट प्रोव्हिजन लागते आणि ती बजेट प्रोव्हिजन आपल्याला खूप उशिराने मिळाली आणि त्यामुळे आपल्याला तोपर्यंत काय करायचं की ह्या म्हणजे एच टी टू हार्वर्ड किंवा किरण वापरल्यानंतर स्ट्रेट अवे तुम्ही जम्प करायची म्हटल्यानंतर अजून जड जातं आणि कॉस्टली पण होतं. म्हणून मग त्या मुलांना मी ट्वेंटी वनवरती पाठवलं आपण त्या पायलट्सना आणि त्यामुळे ती ट्रेनिंगसाठी वापरली गेली. आणि मग मिग ट्वेंटी वनवरती जरा ते कसं आहे, it was a fighter विमान आणि it's a I call it unforgiving in a way. I mean though it is when is experience that is forgiving, पण समजा जर तुमची काही मिस्टेक झाली तर तुम्हाला ते त्यातनं बाहेर पडायला जरा एक्सपिरियन्स लागतो आणि अशा तऱ्हेचा एक्सपिरियन्स जर नसला त्या जे नवशिके पायलट्स असतात त्यांना, तर मग कित्येकदा ते कॅटॅस्ट्रॉफिक होऊ शकतं. त्यांना इजेक्शन सीट आधीची होती त्याची लिमिटेशन होती की जवळजवळ म्हणजे in raw terms I will say की साधारणपणे आठ दहा हजार फुटावरती इजेक्शन झालं तर ठीक आहे, नाही तर मग विमान कोसळायचं, त्याच्याबरोबर पायलट पण जायचे. त्यामुळे तो एक पिरियड होता त्याच्यामध्ये ॲक्सिडेंट जास्त झाले या मिग ट्वेंटी वनचे आणि त्यामुळे त्याच्यावरती बरीच टीका झाली. आणि म्हटलं तसं एक सिंगल इंजिन विमान असल्यामुळे बर्ड हिटचा पण प्रॉब्लेम असतो. म्हणजे म्हटलं तसं की समजा बर्ड हिट झाले आणि इंजिन खराब झालं तर ऑप्शन काहीच नाही, पायलटला इजेक्ट करायला लागतं. अशा तऱ्हेचे त्यामुळे त्याचं जे ट्रेनिंगच्या मध्ये पिरियडमध्ये किंवा नंतर ॲक्सिडेंट्समध्ये जे त्याच्याबद्दल बोलणं गेलं मिग ट्वेंटी वनच्या, त्याच्यामध्ये हे काय काही म्हणजे भाग होते. पण खरं पाहिलं तर विमान अगदीच खूपच छान, म्हणजे it was excellent design.
Sir, अगदी पहिल्या उत्तरामध्ये तुम्ही तुमच्या अनुभवांबद्दल बोलताना असं म्हणाला होतात की इराणचा अनुभव मी पुढे बोलण्याच्या ओघात सांगेन. काय होता तो अनुभव?
इजिप्त इजिप्तचा मी इजिप्तच्या एम इंडियनच्या इंडियन एम्बसीमध्ये होतो ॲज डिफेन्स ॲडवायझर आणि त्यांच्याकडे पण MiG twenty one होती.
इजिप्त.
पण ती ब काय झालं, रशियाने त्यांची फॅक्टरी बंद केली होती आणि बऱ्याचशा बाकीच्या सुद्धा सगळ्या फॅक्टरी बंद होत्या. फक्त एच एलच होतं जे भारताचं, त्याच्यामध्ये त्याचे ओव्हरऑल होत होते विमानांचे वगैरे. तर त्यांची दहा विमानं वर ड्यू फॉर ओव्हरऑल. तर त्यावेळेला मला आठवतं आहे की मी जे एच एलचे त्यावेळेचे जे मॅनेजर होते ओझारचे, ते आले होते, त्यांच्याबरोबर मी जाऊन निगोशिएशन्स केली, कारण माझे अँबॅसेडर म्हणले you go with them. I could speak a little bit Arabic. आणि आपल्याला थ्री पॉईंट टू मिलियन डॉलर्सचं त्यावेळेला कॉन्ट्रॅक्ट मिळालं. तर आपण ती दहा विमानं आपण ती ओव्हरऑल केली. आणि त्याच वेळेला चायनीजनी त्याचंच डेरिव्हेटिव्ह काढलेलं होतं, म्हणजे जे सेवन एफ सेवन जी विमान आपण म्हणतो, चायनाचं कसं आहे ते कॉपी करतात, काही करतात, म्हणजे you know kind of a thing. आपण त्या बाबतीमध्ये खूप स्ट्रिक्ट आहोत. म्हणजे आपण एक ज्याला एंड युजर सर्टिफिकेट म्हणतात त्याची परमिशन घेतल्याशिवाय आपण काही करत नाही. त्यामुळे आपल्याच एक एक वेगळ्या तऱ्हेचं आपला बिझनेस एथिक्स म्हणतात जे आहे ते आपल्याकडे आहे. पण China you know has in some way or the other gone across to make sure that they could uh, produce these aircraft. Maybe they got some permission from Russia, but it was, one could make out that, you know, the Chinese uh, aircraft were not as, uh, you know, as uh, I would say efficient as what the, the MiG twenty-one initially. Of course, later on, modification kept happening and Chinese also had a good, uh, मग ते सुदानला पण त्यांनी विकलं, इजिप्तला विकलं. So they were also trying to get this contract. But uh, Egyptians thought it better to give it to India because it was actually recognized by the Russians also as a factory.
Sir, आता MiG एकवीस रिटायर्ड झाल्यानंतरच्या काळामध्ये अनेकदा असं म्हटलं गेलेलं आहे की भारताकडे फायटर जेट्सचं ज्या पद्धतीचं प्रमाण हवं तेवढं नाहीये.
थोडीशी गॅप आहे आपली मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये, या दृष्टीने तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
नाही, अगदी नक्कीच हा एक मोठा ऐरणीचा प्रश्न आहे. म्हणजे कारण आधीच आमचं म्हणजे इव्हन रिटायर व्हायच्या आधीसुद्धा हे आपल्याला कळत होतं की आमची स्ट्रेंथ ॲक्च्युली टाटा जे कमिशन सिक्स्टी टू नंतर झालं, त्यांनी तर खरं सांगितलं होतं तुमचं strength should be sixty five squadrons, then it became fifty five squadrons, then finally it has come to a figure that we should have at least about thirteen and half forty squadron we should have. पण ती म्हणलं तसं सी काय असतं ते बजेट is very important. आणि त्याच्यात अजून एक मुद्दा फार महत्त्वाचा असतो, मी सांगतो नंतर, की ते बजेट जर वेळोवेळ मिळत गेलं नाही आणि तुम्ही त्यावेळेला ते जर विमानं रि काही जण रिप्लेसमेंट करायची जी केली नाहीत, तर मग तुमची जास्त विमानं ऑब्सोलेसन्सकडे जातात. म्हणजे मी सिंगापूर एअर चीफशी एकदा बोलत असताना ते म्हणले की आम्ही थर्टी थ्री पर्सेंट असा एक कोष्टक मानतो, thirty three percent new, thirty three percent matured आणि thirty three percent going towards obsolescence. आणि अशी सायकल कंटिन्युअसली चालू राहते. आणि त्यामुळे त्यांच्याकडे कमीत कमी सिक्स्टी सेवन्टी पर्सेंट विमानं असतात which are you know absolutely modern kind of a thing आणि केपेबल. आपल्याकडे उलट झालं, आपल्याकडे ती विमानं म्हणलं तसं आम्हाला अपग्रेड करत राहिली. MiG ट्वेंटी नाईन अपग्रेड झालं, मिराज टू थाउजंड अपग्रेड झालं. आपण आपली ती जुनी विमानं त्यांना काहीतरी त्याच्यात अजून थोडी जान घालायचा प्रयत्न करत असतो, पण त्याच्यामध्ये लिमिटेशन्स असतात. तुम्ही इंजिन बदलू शकत नाही असं, कारण बेसिक ते जे असतं ते it's all design for that. तर त्यामुळे आपलं कावेरी इंजिन पण झालं नाही, आपण एल सी ए झालं नाही आणि मिग ट्वेंटी वनचं त्यामुळे आपल्याला लाईफ वाढवत घ्यायला लागलं. So same same is the case now. आता ते रिटायर झाल्यानंतर we are short. आत्ता चालले आहेत निगोसिएशन्स की आपल्याला जोपर्यंत आपलं M C A mark two म्हणजे जे मीडियम कॉम्बॅट एअरक्राफ्ट जे आहे याचं त्याच्याबद्दल खूपच चांगलं डिझाईन आहे, पण ते येईपर्यंत जवळजवळ अजून आठ दहा वर्ष लागतील आणि आपलं स्वतःचं इंजिन नाही आहे. त्यामुळे आपण आता फ्रान्सशी किंवा रशियाशी भारती चालली आहेत, बोलणी चालली आहेत. पण ती गॅप फिलरसाठी आत्ता तरी मी जे ऐकतोय की आपण अजूनही रफेल विकत घ्यायचा एक विचार करतोय, कारण आपल्याकडे ऑलरेडी रफेल आहेत, आपल्याला त्याचा चांगला एक्सपिरियन्स ऑपरेशन सिंदूरमध्ये आपल्याला मिळाला. त्यामुळे जर समजा आपल्याला अजून रफेल आली तर चटकन आपल्याला ती ॲब्सॉर्ब करता येतील. कारण हा जो मुद्दा आहे ॲब्सॉर्ब करण्याचा तो फार महत्त्वाचा आहे, कारण आपण फक्त विमानं म्हणजे हार्डवेअर बघतोय, पण त्याच्यामागे जे ह्युमन रिसोर्स असतात ते फार इम्पॉर्टंट असतात. म्हणजे समजा विमानं तुम्हाला समजा उद्या कोणीतरी सांगितलं जादूची कांडीने की बाबा हे पाचशे नवीन विमानं घ्या, पण ती ॲब्सॉर्ब कशी करणार, कुठे मॅनपॉवर असणार, तेवढे पायलट्स एक्सपिरियन्स कुठे तिथे जाणार, तिथे तितके टेक्निशियन्स, टेक्नॉलॉजी, त्याचे जे सगळे इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं ते कुठे जाणार. त्यामुळे त्याची एक अशी सायकल जी म्हणलं तसं असलं की ते ऑटोमॅटिकली त्याच्यात होऊ शकतं. त्यामुळे आपण कित्येकदा ह्युमन रिसोर्स जे आहे ते विसरतो. जेव्हा स्क्वॉड्रन्स कमी होतात तेव्हा पायलट्सचा तितकं फ्लाइंग मिळत नाही. मग तितकं फ्लाइंग मिळालं नाही म्हणजे त्यांचा एक्सपिरियन्स वाढत, मग त्यामुळे त्यांना शिकवताना एक लिमिटेशन येते. साधारणपणे तीनशे तास झाले एखाद्या विमानावरती की तुम्ही चांगले एक्सपर्ट बनू शकता, की दुसऱ्याला तितक्याच चांगल्या रीतीने शिकवू शकता किंवा असं अशा तऱ्हेचं एक समजा पूर्वीच्या काळी कोष्टक होतं तीनशेचे अडीचशे असतील, आता सिम्युलेटर्स पण झाले आहेत, पण तरीसुद्धा खूपच कमी असं आपले नवीन आले तर लगेच चालवायला गेलं असं होऊ शकत नाही.
सर, आता तुम्ही मानवी म्हणजे मदत असते किंवा पायलटचा एक स्वतःचा एक अनुभव असा याच्याबद्दल बोललेला आहात. त्या अनुषंगाने एक प्रश्न विचारते की ज्यावेळेला MiG एकवीस आपल्याकडे होते, ती स्क्वॉड्रन्स होती, त्यावेळेला त्याच्यावरती काम करणारे वैमानिक आपल्याकडे होते. आता ही विमानं ज्यावेळेला सेवानिवृत्त झाली त्यावेळेला हे वैमानिक आता नेमके कुठे कुठे प्लेस होत आहेत किंवा त्यांची बदली होणं किंवा ते कुठल्या पद्धतीचं काम आता याच्या पुढे करतील असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता जी बाकीची स्क्वॉड्रन आहेत आपल्याकडे, MiG twenty nine आहेत, सुखोई थर्टी, आता काय असतं रशियन विमानांचं आणि वेस्टर्न विमानांच्या मध्ये जो फूट पाऊंड जो असा फरक आहे, आपण जे आपण सी जी एस सिस्टम आणि जी शिकलो आपल्या फिजिक्समध्ये, मॅथमॅटिक्समध्ये, तर अर्थात बदलू शकतो. आता मी सुद्धा हंटरवरनं I went to Sukhoi seven, तर हंटरवरती it was a British aircraft, त्यामुळे आपण हाईट फीटमध्ये मोजतो. You know I am flying at ten thousand feet, but the same thing in kilometers I have to say की I am flying at three point three kilometers or three kilometers close to it, you know kind of a thing. तर हा जो फरक असतो, so is the case with speed. तर आम्ही नॉट्समध्ये असायचं स्पीड आमचं हंटरमध्ये वगैरे, किंवा एम पी एचमध्ये माइल्स पर आवरमध्ये असायचं, इकडे किलोमीटर्समध्ये असतं. त्यामुळे तो जो कन्व्हर्जन सगळं जे आहे ते शिकलं पाहिजे व्यवस्थित अगदी, कारण विमान तुम्हाला जेव्हा चालवता, एस्पेशली फायटर विमान, ते इतकं तुम्हाला अंगी पडलं पाहिजे की तुम्ही त्याच्यात खाली डोकं नाही घालायचं. सगळ्या गोष्टी इतक्या महत्त्वाच्या असतात त्या बाहेर बघून तुम्हाला, कारण शत्रूला बघायचं, बर्ड्सना बघायचं, नॅव्हिगेशनसाठी बघायचं तुम्ही, त्यामुळे ते अगदी सगळ्या गोष्टी तुम्हाला नीट कळल्या पाहिजेत. आणि ह्याच्यासाठी जे तुम्हाला कन्व्हर्जन लागतं वेस्टर्न टू ईस्टर्न, रशियन म्हणजे ओरिजिन वगैरे, ह्या गोष्टींमध्ये जो एक वेळ जातो तो फार महत्त्वाचा असतो. तसं त्यांचं कसं होईल आता, ते MiG twenty वनमधनं MiG twenty नाईनवरती किंवा सुखोयवरती, सुखोय थर्टीवरती इझिली जाऊ शकतील, कारण तसं ते ज्यादा ॲक्च्युली फारसा फरक in terms of at least the basic techno हे जे असतं त्याच्यात नसतो. अर्थात विमानं खूपच ॲडव्हान्स्ड आहेत सुखोय थर्टी आणि MiG twenty nine as compared to MiG twenty one, पण बाय जे बायसन रिटायर झालं that is also quite adequately advanced. त्यामुळे ते मला वाटतं की नक्कीच एक साधारणपणे तीन चार महिन्यामध्ये हळूहळू त्याच्यात होतील, एक्सपर्ट होतील.
अ, सर, अगदी शेवटचा प्रश्न, पण सामान्यांच्या दृष्टीने खूप महत्त्वाचा, मला स्वतःला हा प्रश्न कायम असतो. अ, एखाद्या विमानाचं आयुष्मान नेमकं कशा पद्धतीने मोजलं जातं किंवा हे विमान अमक्या वेळेला रिटायर्ड होणार हे कशा पद्धतीने अ, आपल्याला समजतं?
सी, मॅन्युफॅक्चरर जेव्हा एखादं विमान डिझाईन करतो त्यावेळेला त्याच्यावरती खूप टेस्टिंग असतात, म्हणजे नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्ट, निरनिराळ्या टाईपच्या टेस्टिंग असतात आणि ते त्याचं एक कॅलेंडर लाईफ ठरवतात की बुवा तीस वर्ष एक साधारणपणे विमान आणि त्यातले जे समजा रबर सील्स हे ते ज्या गोष्टी असतील सगळ्या, एस्पेशली अशा तऱ्हेचे जे पार्ट्स असतात, स्पेअर पार्ट्स, कारण स्पेअर पार्ट्सचं लाईफसुद्धा फार महत्त्वाचं इंजिनमध्ये जे असतात म्हटलं तसं हायड्रॉलिक सील्स पंप्सच्यासाठी वगैरे, हे सगळ्याचं ते मोजमाप करून त्यांना निरनिराळे टेस्टिंग करून ते ठरवतात की बुवा एक कॅलेंडर लाईफ त्याला म्हणतो आपण, ते तीस वर्ष असेल आणि त्या काळामध्ये टोटल टेक्निकल लाईफ म्हणजे त्यांनी तितके तास उडले समजा विमान, सो समजा त्यांनी ठरवलं की त्या काळामध्ये त्यांनी सात हजार विमा तास विमान उडत असेल समजा त्या तीस वर्ष, तर ही सांगड घातली जाते साधारणपणे. ते एक मॅन्युफॅक्चरर सांगतो की साधारणपणे टोटल टेक्निकल लाईफ किती आणि कॅलेंडर लाईफ किती. आणि हे आपल्या गाड्यांमध्ये म्हणजे कार्समध्ये पण तेच असतं. जेव्हा आपण एखादी गाडी घेतो त्यावेळेला आपण म्हणतो मॉडेल कुठलं आहे वगैरे, पण ते समजा पंचवीसचं मॉडेल असलं तर ते ठरवतात की साधारणपणे ठीक आहे पंचवीस आणि पंचवीस वर्ष आणि त्याच्यामध्ये दोन हजार दोन लाख किलोमीटर गाडी अगदी व्यवस्थित चालेल, त्याच्यानंतर तुम्हाला पुन्हा ओव्हरऑल करायला, अशा तऱ्हेचं जे आपण ग्राउंडवरती करतो तशाच तऱ्हेचे सगळ्याच टेक्नॉलॉजीमध्ये कॅलेंडर लाईफ आणि टोटल टेक्निकल लाईफ असं असतं. पण ती सांगड समजा जमली नाही, कारण काही कारणाने तुम्हाला स्पेअर पार्ट्स मिळाले नाहीत, काही नाही, तर तुमचं टोटल टेक्निकल लाईफ कमी असतं पण कॅलेंडर लाईफ वाढत जातं आणि त्यामुळे तुम्हाला पुन्हा एकदा टेस्ट करतात, मग त्याच्यामध्ये सगळे ते पुन्हा टेस्टिंग करून ते निरनिराळे टेस्टर्स आणतात आणि त्याच्यासाठी रशियन्स खूप चार्ज करायचे आम्हाला, whether it is helicopters or whether it is fighters. So it could be other way around also. It can be even calendar life extended because तुम्हाला विमान वापरायचंच आहे अजून, जसं आपलं झालं MiG twenty one वापरायचंच आहे म्हटल्यानंतर आम्हाला परत रशियनकडे जायला लागलं. त्यामुळे ठीक आहे आम्ही अजून पाच वर्ष वाढवतो, पण त्याच्यासाठी काय काय आधीचे खराब झाले त्यांना बदलायला पाहिजेत वगैरे वगैरे. त्यामुळे एक प्रकारचं ती फार महत्त्वाचं असतं, कारण फ्लाईट सेफ्टी व्हेरी इम्पॉर्टंट त्याच्यामध्ये, कारण त्याच्यामध्ये कुठल्या तऱ्हेने तुम्ही शॉर्टकट घेऊ शकत नाही. आणि कारण जसं मी गाडीचं म्हणलं, गाडी ठीक आहे तुम्ही साईडला रोडच्या थांबवू शकता, पण तसं विमानाचं काहीच नाही. आणि त्यामुळे मला वाटतं की ते खूप जोखमीचं काम असतं ते. इव्हन टेक्नॉलॉजी आमचे टेक्निशियन्स असतात, कुठलंही विमान अनसर्व्हिसेबल वरती जात जाऊच शकत नाही. म्हणजे हा डाऊटच कोणाला आला नाही पाहिजे की विमान वरती जात आहे आणि ॲक्सिडेंट समज झालं तर त्याला काही प्रॉब्लेम आहे का वगैरे, असा जो काही काही म्हणजे त्यात अर्थात ह्युमन एरर एक प्रकार वेगळा असतो, मग त्याच्यात it is pilot error or at times even some you know technical error, ते could be मॅन्युफॅक्चररचा जो काहीतरी पंप असतो त्याचं काहीतरी, there are various ways. And I said bird hits is another issue, कारण सिंगल इंजिन असल्यामुळे. आता बर्ड हिट्स तशा पाहिलं तर कमी आहेत, पण मग कित्येकदा छोटे बर्ड आत जातात, पण तरीसुद्धा विमान दुर्घटनाग्रस्त होत नाही, पण ते लँड झाल्यानंतर ते इंजिन तुम्हाला बदलायला लागतं किंवा त्यातले ब्लेड्स बदलायला लागतात, which again becomes a down time. म्हणजे त्याला विमानाला तुम्हाला तितके दिवस अनसर्व्हिसेबल ठेवायला लागतं. असे बरेच त्याच्यामध्ये गुंतागुंती होतात आणि त्यामुळे म्हणलं तसं ती जी एक नवीन विमानांची सायकल आहे, बजेट प्रोव्हिजन जे लागतं ते फार महत्त्वाचं असतं.
सर, MiG एकवीस या विमानांना मध्यंतरीच्या काळामध्ये उडत्या शवपेट्या किंवा फ्लाइंग कॉफिन असं एक नाव किंवा त्याला संबोधन मिळालेलं होतं. त्याच्या मागची कारणं, अर्थात त्यांना वारंवार होणारे अपघात होते, पण ते नेमके अपघातांमागची कारणं काय होती हे सुद्धा आजच्या भागातनं तुम्ही आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवलंय. पण तरी सुद्धा MiG एकवीसने साठ वर्ष जी काही भारताची सेवा बजावलेली आहे, महत्त्वाच्या युद्धांमध्ये सुद्धा त्याची आपल्याला कामगिरी बघायला मिळालेली आहे. त्यामुळे MiG एकवीसच्या रिटायरमेंट नंतर भारतीय हवाई दलाला त्याची कमी कायम भासणार एवढं मात्र नक्की. पण या निमित्ताने जी काही माहिती आज तुम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवले, या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि व्यक्तिशः माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
धन्यवाद. जय हिंद.
जय हिंद. प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया सारांशच्या पुढच्या भागात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.